तो त्यांना सांगतो की मी तुमच्या मुलाच्या शरीराचं मांस खाल्लंय. हे ऐकून एखाद्या आईबापाने काय केलं असतं? कदाचित त्या मुलावर हात उचलला असता. पण त्यांनी त्याला मिठीत घेतलं आणि त्या तिघांच्याही डोळ्यात अश्रू आले. पण या गोष्टीची सुरुवात इथून होत नाही. त्याची सुरुवात होते दक्षिण अमेरिकेतल्या अँडीज पर्वतरांगांवर, जिथे 15,000 फूट उंच डोंगर आहेत, भरपूर थंड वातावरण आहे आणि चारही बाजूला आहे भयान शांतता. तिथे जेव्हा एक विमान गेलं तेव्हा ते अचानक गायब झालं. शोध घेतला गेला, खूप शोध घेतला गेला, पण काहीच सापडलं नाही. मग बऱ्याच दिवसांनी जी गोष्ट बाहेर आली तिने संपूर्ण जगाला हादरवून सोडलं. त्या मुलाने त्याच्या मित्राचं मांस का खाल्लं होतं? ते विमान गायब होण्याचा आणि या मुलाचा काय संबंध आहे? ही संपूर्ण स्टोरी काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 12 ऑक्टोबर 1972 उरुग्वेच्या एका शहरात Flight 571 उडण्यासाठी तयार आहे. त्यात उरुग्वेच्या स्टेला मॉरिस टीमचे रग्बी खेळाडू सुद्धा आहेत, ज्यांना चिलीची राजधानी सँटियागोला मॅच खेळण्यासाठी जायचंय. रग्बी खेळाडूंसह विमानात एकूण 40 प्रवासी आणि 5 क्रू मेंबर्स आहेत. सगळे उत्साहात आहेत. चिली हा लॅटिन अमेरिकेतील एक देश आहे. उरुग्वे आणि चिली यांच्यामध्ये अर्जेंटिना नावाचा दुसरा देश येतो. टेक ऑफ नंतर विमान अर्जेंटिनाच्या वर पोहोचलं तेव्हा अचानक त्यांना थांबावं लागलं, कारण विमानाच्या रस्त्यात येणाऱ्या अँडीज पर्वतांवर हवामान खराब होतं आणि अशा परिस्थितीत त्याच्यावरून प्रवास करणं धोक्याचं होतं. पायलटचा प्लॅन होता की एक रात्र अर्जेंटिनाच्या मॅन्डोजात घालवायची आणि दुसऱ्या दिवशी हवामान सुधारल्यावर अँडीजचे डोंगर पार करायचे. पण पायलट आणि प्रवाशांना काय माहिती होतं की उद्याचा दिवस त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात भयानक दिवस असणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार 13 ऑक्टोबरला Flight 571 मेंडोझाहून पुन्हा टेक ऑफ करते. नकाशावर पाहिलं तर मेंडोझा आणि सँडियागो यांच्यात फक्त 180 किलोमीटरचं अंतर आहे, पण या 180 किलोमीटरमध्ये अँडीजचे 15,000 फूट उंच डोंगर आहेत. फ्लाईटचा मार्ग असा होता की विमान आधी मेंडोझाच्या दक्षिणेला जाईल, उंची गाठेल, मग पुन्हा डोंगराजवळ टर्न घेऊन डोंगर पार करेल आणि पुन्हा उत्तरेला टर्न घेऊन थेट सँटियागोला उतरेल. दुपारी हे विमान 3:30 अँडीजच्या बर्फाळ पर्वतांवरून उडत होतं आणि खाली दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात लांब बर्फाने झाकलेली पर्वतरांग होती आणि वर स्वच्छ निळा आकाश. सगळं अगदी परफेक्ट वाटत होतं. पण इथेच एक भयंकर चूक झाली. पायलटला वाटलं की तो सँटियागोच्या विमानतळाच्या जवळ आहे, पण प्रत्यक्षात तो अजून 60 किलोमीटर लांब होता. पायलट पूर्णपणे सँटियागो एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवरवर अवलंबून होता, पण Flight 571 कंट्रोल टॉवरच्या रडारवरून गायब झाली. ही सामान्य गोष्ट होती, कारण डोंगरांमुळे रडारचे सिग्नल कमकुवत होतात. यावेळी को पायलटनं विमान आणखी खाली उतरवण्याची परवानगी मागितली. विमान रडारवर नसल्याने टॉवरमधल्या कर्मचाऱ्यांना हे समजलं नाही की ते अजून डोंगराळ भागातच आहेत. त्यामुळे त्यांनी उंची कमी करण्याची परवानगी दिली.
कंट्रोल टॉवरकडून परवानगी मिळताच पायलटने विमानाची उंची कमी करायला सुरुवात केली. विमान गडबडलं. ढगांमुळे समोरचं दिसत नव्हतं, पण जसा तो ढग पार झाला तसा समोर त्यांना एक प्रचंड डोंगर दिसला. पायलटला समजलं की ते अजूनही अँडीजमध्येच आहेत. पुन्हा उंची वाढवण्यासाठी पायलटने पूर्ण ताकद लावली. विमानाचं टोक आकाशाकडे वळवलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. Flight 571ची शेपटी डोंगराच्या शिखराला धडकली आणि तुटली. हा डोंगर पूर्णपणे बर्फाने झाकलेला होता. Flight 571 डोंगराला धडकली आणि बर्फावर घसरत खाली आली. या अपघातात 12 जण जागीच मेले, पण चमत्काराने 33 जणांचा जीव वाचला. पण त्यांना खूप जखमा झाल्या. शेपटी तुटल्याने विमानाचा मागचा भाग ओपन होता आणि त्यातून प्रचंड थंड हवा आत येत होती. ते 11,500 फूट उंचीवर अँडीजच्या पर्वतांमध्ये अडकले होते, जिथे तापमान -30 डिग्री सेल्सिअस होतं. चारही बाजूंनी फक्त बर्फ आणि उंच पर्वत. मानवी वस्तीपासून कोसो दूर, जिथे फक्त थंडी आणि मृत्यू आहे. जिवंत राहिलेल्यांनी विमानाच्या तुटलेल्या भागात आश्रय घेतला. त्यांनी विमानाच्या सीटच्या कापडापासून चादर बनवली, बर्फ वितळून पाणी मिळवलं. पण सर्वात मोठा प्रश्न होता, खाणार काय? विमानात मिळालेलं सामान होतं फक्त 8 चॉकलेट्स, काही खजूर, बदाम, अंजीर आणि वाईनच्या काही बाटल्या. 33 जणांसाठी हे सामान किती पुरणार? त्यांनी बर्फात SOSचं निशाण बनवलं, सूटकेसने क्रॉस बनवला, जेणेकरून वरून कोणतं विमान दिसलं तर त्यांना मदत मिळेल. पण इथे बर्फाचा रंगच त्यांचा शत्रू बनला होता. विमानाचा पांढरा भाग बर्फात मिसळून गेला होता. या परिस्थितीत दिवस जातात. 1, 2, 3, बचाव पथकाचा पत्ता नाही, मदतीचं काही चिन्ह नाही. दुसरीकडे चिलीच्या अधिकाऱ्यांना अपघाताची बातमी कळते, पण त्यांना वाटतं विमान चिलीमध्ये क्रॅश झालंय. खरं तर ते अर्जेंटिनात अडकलेले असतात. शोध मोहीम सुरू होते. 4 विमानं रोज शोध घेतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, पण त्यांना काहीच सापडत नाही. तिथे अडकलेल्या लोकांना काही विमानं वरून जाताना दिसतात, पण वरून कोणीच त्यांना पाहिलं नाही. दरम्यान खाण्यापिण्याचं सामान संपत आलं होतं. अनेक जण जखमी होते. त्यांना ताकद देणं गरजेचं होतं. थंडीपासून वाचण्यासाठी त्यांनी विमानाच्या मलब्याचा वापर केला. कॉकपिटच्या प्लास्टिक वायझर पासून त्यांनी चष्मे बनवले, जे बर्फाच्या रिफ्लेक्शन पासून त्यांना वाचवत होते. पहिल्या आठवड्यात त्यांनी विमानात असलेलं मोजकं अन्न वाटून खाल्लं, पण जेव्हा सगळं संपलं तेव्हा ते कपडे आणि कापूस खाऊ लागले, ज्याने ते आजारी पडले. अँडीजच्या या भागात खायला काहीच नव्हतं. जिथे ते अडकले तिथून खाली उतरणं किंवा वर चढणं अशक्य होतं. त्यांचं वजन 40% कमी झालं होतं. 10 दिवसांनंतर 21 ऑक्टोबर 1972ला शोध मोहीम थांबवली गेली आणि त्या विमानातील सर्वांना मृत घोषित करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी अडकलेल्या लोकांना विमानाच्या कॉकपिटमध्ये एक रेडिओ सापडला. त्यावर त्यांना ही बातमी कळाली. शोध मोहीम थांबवली गेली. आधीच संकटात असलेल्या या मंडळींची शेवटची आशाही यामुळे मावळते. त्यात जखमी झालेले 5 जण मरतात आणि आता फक्त 28 जण उरले होते. त्यांच्याकडे दोनच पर्याय होते, एकतर मरून जाणं किंवा कोणीतरी कधीतरी आपल्याला वाचवेल याची वाट पाहणं. खायला काहीच उरलं नव्हतं. काही दिवसांनी त्यांना भूक असह्य होते. अन्नाचा एक दाणाही शिल्लक नव्हता. आणि मग एक असा क्षण आला ज्याने सगळ्यांचे हातपाय थरथरले. भूक असह्य झाल्यामुळे एक दिवस अचानक कोणीतरी म्हणतं, आपण त्यांचं मांस खाऊ शकतो.
त्यांचं, विमानात मृत्यू झालेल्यांचं, जे त्यांचे मित्र, नातेवाईक, सहखेळाडू होते. हा विचारच सगळ्यांना हलवून टाकणारा होता. पण भुकेपुढे आणि जगण्याच्या शिल्लक असलेल्या शक्यतेपुढे त्यांना कोणताही विचार त्या क्षणाला चुकीचा वाटत नव्हता. त्यात त्यांच्यासोबत असणाऱ्या एका मेडिकल स्टुडंटने सांगितलं की प्रॅक्टिकली मानवी मांस आणि प्राण्यांचं मांस यात फरक नाही. आपण हे खाल्लं नाही तर आपण सगळे मरून जाऊ. सगळ्यांनी एकमेकांशी चर्चा केली, त्यांनी एकमेकांना वचन दिलं आणि एक खूपच कठीण निर्णय घेतला. जर जिवंत असणाऱ्यांपैकी कोणाचा मृत्यू झाला तर त्यांचं शरीर इतरांना जिवंत ठेवण्यासाठी वापरलं जाईल. जेव्हा पहिल्यांदा मांस कापण्याची वेळ आली तेव्हा प्रत्येकाचा हात थरथरत होता आणि डोळ्यात पाणी होतं. तरीही त्यांनी हा भयंकर निर्णय घेतला. फक्त 2 मृतदेह वगळले गेले, एका खेळाडूच्या आईचा आणि एक लहान मुलगा जो कोणाचा तरी भाचा होता. या मांसाच्या आधारावर त्यांनी स्वतःला जिवंत ठेवलं. ते रात्री विमानाच्या तुटलेल्या भागात झोपायचे आणि दिवसा बचाव पथकाची वाट पाहायचे. पण संकट काही थांबली नाही. अपघातानंतर 17व्या दिवशी 29 ऑक्टोबरला रात्री अचानक लँडस्लाईड झाली आणि वादळी वारे वाहू लागले. त्यामुळे ते सगळे बर्फात दबले गेले. यामध्ये 9 जण मरण पावले. उरलेल्या 19 जणांनी जे हाताला लागलं त्याने अंगावरचा बर्फ हटवला. दिवस जात होते, सगळ्यांची अवस्था बिकट होत चालली होती. एकामागून एक जण मृत्यूला बळी पडत होता, बाकीचे मृत्यूची वाट पाहत होते. 12 डिसेंबर 1972 म्हणजे अपघातानंतर 60 दिवसांनी आणखी 3 जण गेले. आता फक्त 16 जण उरले होते. पण या 16 जणांनी हार मानली नाही. त्यांनी ठरवलं की स्वतःच बाहेर जाऊन मदत मागायची. Nando Parrado, Roberto Canessa आणि अँटोनियो या तिघांनी हे आव्हान स्वीकारलं. हे तिघं रग्बी खेळाडू होते. त्यांनी विमानाच्या तुकड्यांपासून बर्फात चालण्यासाठी शूज बनवले, काही थोडं खाणं घेतलं आणि ते निघाले. ही हायकिंग खूपच अवघड होती. त्यांच्याकडे उपकरणं नव्हती आणि तापमान -30 डिग्री सेल्सिअस होतं. हाताने बनवलेले स्लीपिंग बॅग आणि विमानाच्या सीटचे गरम कपडे वापरत ते पुढे जात होते. 3 दिवस डोंगर चढल्यानंतर ते शिखरावर पोहोचले, पण तिथून त्यांना फक्त बर्फ आणि डोंगर दिसत होती. खायला काहीच नव्हतं. परत फिरणं म्हणजे पक्का मृत्यू. त्यांनी ठरवलं की अँटोनियो परत जाईल, जेणेकरून जेवण जास्त काळ पुरेल. मग 10 दिवसांनी 61 किलोमीटरचा कठीण प्रवास करून ते अखेर बर्फाला मागे टाकून हिरवळ असलेल्या जागेत पोहोचले. तिथे जनावरं आणि नदी होती. सर्वात पहिले त्यांनी नदीचं पाणी प्यायलं. तेव्हा नदीपलीकडे घोड्यावर एक माणूस त्यांना दिसला. त्यांच्यात अचानक ताकद आली. त्यांनी जोरजोरात आवाज द्यायला त्याला सुरुवात केली. नदीच्या गोंगाटामुळे त्यांचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हता, पण त्याचं लक्ष गेलं आणि त्याने कागद आणि पेन दगडात गुंडाळून फेकलं. पॅराडो आणि कॅनेसाने सगळी हकीकत लिहिली आणि कागद परत फेकला. तो माणूस घोडा पळवत चिलीच्या अधिकाऱ्यांकडे गेला. अधिकाऱ्यांना विश्वासच बसला नाही की इतक्या दिवसानंतर अशा हवामानात कोणी जिवंत असेल. पण त्यांनी पॅराडो आणि कॅनेसाला वाचवलं आणि त्यांच्याशी चर्चा केली. आणि 22 डिसेंबर 1972 म्हणजे अपघातानंतर 72 दिवसांनी 3 हेलिकॉप्टर्स अपघातास्थळी पोहोचले. पायलट थक्क झाले. या 2 खेळाडूंनी विदाऊट इक्विपमेंट्स इतके डोंगर कसे पार केले? पण तेव्हा त्यांच्याकडे स्वतःला आणि इतर लोकांना वाचवण्यासाठी दुसरा पर्यायच नव्हता. त्यांच्या याच प्रयत्नांमुळे सगळ्या प्रवाशांना वाचवलं गेलं. मृत साथींसाठी तिथेच कबर खणली गेली. त्यावर दगड ठेवून स्मारक बनवलं गेलं, जे आजही आहे.
ही बातमी जेव्हा जगापर्यंत पोहोचली तेव्हा लोकांनी या वाचलेल्या लोकांना हिरो मानलं. पण लवकरच एक बातमी पसरली, त्यांनी आपल्या साथीदारांना मारून त्यांचं मांस खाल्लं. ही बातमी इतकी पसरली की अनेकांनी त्यांची निंदा केली. तेव्हा रॉबर्ट कॅनेसाने ठरवलं की सत्य जगासमोर यायला हवं. त्याने मृतांच्या कुटुंबियांना भेटून सगळं सत्य सांगितलं. त्याने त्यांना मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठ्या दाखवल्या, ज्यात त्यांनी एकमेकांना वचन दिलं होतं की त्यांचं शरीर इतरांना वाचवण्यासाठी वापरलं जावं. त्या पालकांनी त्यांना माफ केलं. रॉबर्ट कॅनेसाने नंतर I had to survive नावाचं पुस्तक लिहिलं, ज्यात त्याने हा सगळा अनुभव सविस्तर सांगितला. पुढे जाऊन त्याने उरुग्वेच्या राष्ट्रपती पदाची निवडणूकही लढवली. या पूर्ण घडलेल्या घटनेतून एक गोष्ट आपल्या सर्वांना शिकण्यासाठी आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी आशा सोडायची नाही, हिंमत हारायची नाही. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.